तर कल्याणमधील चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेतच राहतील, चौदा गावांचा विकास करणार असं आमदार राजेश मोरे यांनी म्हटलंय. या गावांसंदर्भात राजेश मोरे यांची ही प्रतिक्रिया समोर आली आहे. आमदार राजेश मोरे यांनी या चौदा गावांचा विकास करणार असं म्हटलेलं आहे. सोबतच ही चौदा गावं ही कल्याणमधील चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेतच राहतील असं सुद्धा आमदार राजेश मोरे यांनी म्हटलंय. राजेश मोरे यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. कल्याणमधील चौदा गावांसंदर्भातील ही प्रतिक्रिया आहे. कल्याणमधील ही चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेतच राहतील असं आमदारांनी म्हटलंय आणि चौदा गावांचा विकास सुद्धा केला जाईल असंही आमदार मोरे यांनी म्हटलंय.
रस्ते असतील, पाण्याची व्यवस्था असेल, अत्यंत दुर्दैवी अवस्था तिथे झालेली आहे. आणि ही जी चौदा गाव विकास समिती दोन्ही पक्षाच्या काही चट्ट्याबट्ट्यांनी मिळून बनवलेली आहे, खरं तर या चौदा गावांची वाट लावलेली आहे आणि चौदा गावांच्या निर्णयाला जे मागे झाले होते त्या निर्णयाला हरताळा फासण्याचं काम या विकास समितीने केलेलं आहे. ही विकास समिती बरखास्त करावी आणि चौदा गावातील नागरिकांना माझी विनंती आहे की या संघर्ष ही जी समिती आहे चौदा गाव विकास समिती, या लोकांना गावात आले तर गावात उभे करू नका, त्यांना हाकलून लावा गावातनं, कारण यांनी या चौदा गावांची वाट लावलेली आहे असा माझा ठाम आरोप आहे.
या पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये महापालिकेने तरतूद केलेली आहे. मी राज्य शासनाकडेही मागणी केली की चौदा गावांना जो मूलभूत खर्च येणार आहे, म्हणजे रस्ते असेल, पाणी असेल, हॉस्पिटल असेल, आरोग्य केंद्र असेल, रस्ते रस्ते असतील, शौचालय असतील, अशी अनेक मूलभूत गरजा या नागरिकांना पुरवण्यासाठी शासनाने निधी द्यावा. शासनही त्याला सकारात्मक असा शासन तयार आहे. चौदा गावाला निधी मिळणार आहे, म्हणून ही नवी मुंबई महापालिकेतच चौदा गावं राहतील, याच्यात कुठलीही शंका नाही.